त्यात मी गावचा सरपंच, तसं सरपंच, पाटील, आमदार, खासदार, इन्स्पेक्टर हातपाय धुवून मागं लागलेत माझे, नरड्यावर उभे आहेत माझे असे पाय घेऊन की मग सोडत नाहीत आम्ही असे. मी त्यातले त्यात बघतो वेगळं काय आणखी करता येईल, वेगळं काय असेल त्यातली. तर यातला सरपंच वेगळा यासाठी की नेहमीचा जो की रागीट, तापट, असा खलनायकी प्रवृत्तीचा जो सरपंच असतो, माझा विलन असतो, तो शकतो नाही आहे याच्यामध्ये. तो खूप शांत आहे, गावाला सांभाळून घेणार. आता ही आल्याड पल्याडची जी स्टोरी, जी घटना घडते ती या सरपंचाच्या कुटुंबियांशी संबंधित, कुटुंबाशी संबंधित आहे. त्याची एक बॅक स्टोरी आता ती इथं सांगण्यासारखी नाही, कारण सस्पेन्स थ्रिलर असल्यामुळं ते पण होऊन जाईल. पण ती सरपंचाच्या घरची स्टोरी आहे, त्याची स्टोरी आहे ती की एक घटना घडते आणि ती पिढ्यांपार घडत आलेली आहे. त्यासाठी मग हा आल्याड पल्याडचा विषय आहे. आता तो विषय काय आहे हे तर नेमकं स्टोरी आहे.
हसवून घाबरवणार की घाबरवून हसताय हसवताय?
आता तुमच्या <laughs> तुम्ही घाबरून हसताय का हसून घाबरवताय, तसं आमच्या वाट्याला.